Latur शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेने मोहीम हाती घेतली असून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्याच्या विरोधात कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. नूतन पोलीस निरीक्षक गणेश कदम यांनी वाहतूक शाखेचा पदभार हाती घेताच या कारवाईला सुरुवात झाली असून वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या 1541 जणांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 11,68,000चा दंड वसूल करण्यात आला. तसेच त्यापूर्वीच्या दंडाची रक्कम न भरणाऱ्या 5389 वाहन चालकाकडून 31,29,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. latur शहरातील बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी police विभाग वेळोवेळी प्रयत्न करत आहे. मात्र वाहतुकीचे नियम आमच्यासाठी नाहीच अशा आवेशात वावरणाऱ्या काही नागरिकांना नियम पाळण्याचे नाहीत असे ठरवले आहे. अशा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या विरोधात latur वाहतूक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. लातूरकरांनी एवढा दंड कशासाठी भरला, पाहूयात पुढे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये शहर वाहतूक शाखा यांनी मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये सायलेन्सर, कर्कश हॉर्न याबाबतच्या 85 कारवाई केलेल्या आहेत. तसेच fancy number plate, without number plate 232 कारवाई करण्यात आलेल्या आहेत. ट्रिपल सीटच्या एकूण 645 कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि एकूण पेड अनपेड चलन याबाबतच्या 5389 वाहनांची दंडाची वसुली ही 31,28,900 रुपये करण्यात आलेली आहे. शहरामध्ये जे बेशिस्त वाहनधारक आहेत त्या वाहनधारकांवर आपण जास्तीत जास्त कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना आपण वाहतुकीचे नियम समजावून सांगतो आणि बेशिस्तपणे न चालता त्यांनी वाहतुकीचे नियम पाळावेत अशा पद्धतीचं आपण आवाहन त्यांना केलेलं आहे. काळी पिवळी वाहन चालक त्यांच्या संघटना, ऑटो रिक्षा वाहन चालक त्यांच्या संघटना तसेच ट्रॅव्हल्स यांची बैठक घेण्यात आलेली आहे. बैठक ही माननीय श्री जितेंद्र जगदाळे साहेब, उपविभागीय police अधिकारी latur शहर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. सर्व ऑटो चालक यांना त्यांचा ड्रेस घालणे तसेच बॅच सोबत ठेवण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. सदर कारवाईमध्ये आपण प्रादेशिक परिवहन अधिकारी यांचा बी सहभाग घेणार आहोत आणि त्यातून आपण बेशिस्त वाहन चालक यांच्यावर कारवाई जास्तीत जास्त करण्याचं माननीय police अधीक्षक साहेब श्री सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व कारवाई करत आहोत.
News18 लोकलसाठी मी ऋषिकेश होळीकर, latur.